You can have a new cook. How are you going to do it? I said I was just a little bit yesterday. And then I finally seemed Heshoi kell tzentsho zhattak zhroo va rakhozhuntze sellh e- prescribe Tzentsha Vaiyekeaka mar Micro-dysenthe kartra Tzentsho e a krai obedient tzentshoaz ar dLike MIN-er Che hesham वैद्यकीय अधिकाऱ्याचा तसा लिहत नाही आणि त्यामुळे ही रीस घेऊ नये असं मत अशा अधिकाऱ्यांनी आव्हान दिलं आणि त्यामुळे आम्हाला सगळ्यांची कार्यकर्त्यांची इच्छा होती त्यांनी काय आम्हाला पूर्ण करता आले नाही सातारा जिला

आणि सातारा सा जिल्ह्यातल्या जनतेचं सा। राष्ट्रवादीच्या संबंधीचं सेवाचं भावना ही फायद्याच्या नंतर आमची जी राज्याची युवक समिती आहे ज्याचे अध्यक्ष जनता पाटील आहेत त्यांनी असं सुचवलं की स्वतःची फार्शवणी लक्षामध्ये घेतल्याच्या नंतर मी स्वतः जाऊन

तरी त्यांना मला सांगावं लागेल की तुमचा तुमच्या माझ्याबद्दल चाललं किंवा सिनियर सरकारच्याबद्दल चाललं हा विषय तुम्ही डोक्यातनं काढा मला राज्यतंत्राज्याच्या बाहेर निवडणुकीच्या जावं लागेल आणि अशा स्थितीमध्ये आणखी जबाबदारी आता घेऊ शकत नाही त्यावर तो विषय आता सांगा त्यानंतर काय करावं यासंबंधी सगळ्या तालुक्यातल्या कार्यकर्त्यांच्या मनाचा कारणासा आम्ही घेतलेला आहे दोन तीन आमच्या सहकार्यांची नावं ही इतर सगळ्या सहकार्यांनी सुचवलं आहे हे जे काही आव्हान आहे तो आमच्या राज्याच्या फाटव्यांच्या वर्गाच्या समोर

असे आमची फायदरांची वर्गाची मीटिंग चालू आहे एक आमची फायदेची वर्गाची मीटिंग चालू आहे एक नंबर दोन ही निवडणूक वेगळ्या पद्धतीनं आम्हाला त्याचं कारण राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध विचाराने असलेले जे घटक आहेत अशांचा आमचा एक संघ संघटन तयार झाला आहे त्याच्यामध्ये काँग्रेस पक्ष आहे उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाकरता शिवसेना आहे राष्ट्रवादी आंदोलन चालू करतो आहे आणि त्याशिवाय डाव्या आणि प्रागतिक विचारांचे जे पक्ष आहेत शेतकरी काँग्रेस पक्ष असेल सी सी एम असेल सी सी आय असेल आर सी आयमध्ये काही घटक असतील हे आम्हाला सगळ्यांच्या बरोबर आहे त्यामध्ये विजेत्यांना जे निर्णय घ्यायचे ते एकट्याने बसून निर्णय घेता येणार नाही या विचार विचारविनय करून ते निर्णय त्या ठिकाणी घेतले जाते ती प्रोसेस आमची चालू आहे कालच एक बंद करा कालच एक आमची बैठक त्यातली झाली या बैठकीला सगळे हलत नव्हते पण उद्धव ठाकरे होते पृथ्वीराज चव्हाण होते बाळासाहेब पाटील होते जयंत पाटील होते जितेंद्र आवाज होते आणखी काय आमचे सहकारी होते त्याच्यामध्ये साधारणता अन्य पक्षांच्यावर लवकर व्हायची प्रक्रिया आपण सुरू करावी आणि नंतर एकत्रित क्षेत्र ते झाल्यावर आणि त्यावर काही किमान कार्यक्रम उद्या निवडणुकीला जात असताना लोकांना जी कमी पण करायची そうも、最近、高い人たちが集まるのス。知ってたない。

तो दिया दिया दिया। मला स्वतः जिल्ह्याचा सर्वसामान्य माणूस हा आम्ही लोक जो विचार घेऊन चाललेला त्या विचाराशी फेरी झालेला आहे त्यामुळे कोण अन्य काहीशी सांगतो की अन्य विचार करतो त्याचा विचार आम्ही घेत नाही त्याचा कॉम्पिटन्स आम्ही घेत नाही आम्ही फक्त आमच्या विचाराने फुरत आलं आमचं सूत्र आमचे विचार झाला हे असं तर आणि त्यांनी आम्हाला पुन्हा आयुष्यामध्ये जे काही मार्गदर्शन केलं आणि त्या विचारांना आम्ही काम करतोय तो आमचा आमच्यात असतात त्यातून <दणीण> आता त्यांच्या प्रकृतीची अवस्था कदाचित तुमच्यापेक्षा

असं की आमची इच्छा अशी होती की माझ्याला धंदा समाजाला जागा द्यायची ती इच्छा मी जाहीर खाण्यानं बोलून दाखवली त्यासाठी ज्यांचं ना नाव तुम्ही आत्ता घेतलं त्यांच्याशी आमचा विचारविर्णयसुद्धा झाला होता त्याला त्यांनी सवलती दिली होती पण नंतर काय झालं माहिती नाही या निवडकीमध्ये म्हणजे मतदार फरकतात उमेदवारी फुलतात असं दिसतं काय दिसलं तर असं काही शिक्षण त्या ठिकाणी दिसलं आणि त्यामुळं आमची जी इच्छा होती ती हुली करण्यासाठी आम्ही योग्य उमेदवारांचा शोध घेतो आमच्याकडे लोकांची आर्ज आहेत मागणी आहेत हायली अशा लोकांची मागणी पण सामाजिक व्हायरन्स हा ठेवता आम्हाला आनंद त्या दृष्टीने खोलत जात माहिती ते माझं काही बोलणार 私たちはそれを考えたら、それを考えたら、それを考えたら、それを考えたら、それを考えたら、それを考えたら、それを考えたら、それを考えたら、それを考えたら、それを考えたら、それを考えたら、それを考えたら、それを考えたら、それを考えたら、それを考えたら、それを考えたら、それを考えたら、それを考えたら、それを考えたら、それを考えたら、それを考えたら、それを考えたら、それを考えたら、それを考えたら、それを考えたら、それを考えたら、それを考えたら、それを考えたら、それを考えたら、それを考えたら、それを考えたら、それを考えたら、 प्रश्न असाय की तुम्ही असं म्हणता की बैठकीत त्यांनी नाराजी व्यक्त केली माझ्या समोर तर नाही तीन तास आम्ही बसत होतो आम्ही सविस्तर चर्चा केली पण नाराजी ही नव्हती

なぜなら。 なか a さんが言うんです、そらふそらん a あっちんさそんでさえ。ん <noise> と<声>、ゆきにいねぎ。<noise> <noise> <noise> आत्ताच वादुख म्हणजे मी पहिल्या सात करणे सगळ्या अजूनही आमचा प्रयत्न नाही की त्यांनी आमच्यावर यावं त्या म्हणत काय फारसा नव्हतो असे काही सरकारी जिल्ह करत होते अजून त्यांचं त्यांचा काय आग्रह आहे त्यांचा कार्यक्रमावर आग्रह आहे त्याची चर्चाच नाही होतो आणि त्याची मान्यता आमच्या लोकांनी दिली आता प्रत्यक्ष जागेचा इशू आहे त्यासंबंधी त्यांच्या काही जीवनात डिफिकल्टी दिसत नाही त्यांना एकदाच घेतलो ज्यावेळेस ते उभं त्यांना बसलते त्याच्यानंतर नाही तर लोकशाही तर लोक लोकशाहीमध्ये कोणाला उभारण्याचा अधिकार आहे किंवा केला पाहिजे अस केलं सांगू त्यांनी एकदा तीच खाण आहे तिथे जाऊन सीटखुडे तयार वासे करते बाळा ते पट्टीची दिस करते त्यांनी राजा

राज्य सरकारचे एक गोष्ट अतिशय गंभीर आमच्या दृष्टीने लोकांच्या दृष्टी महाराष्ट्रातल्या का काही जिल्ह्यामध्ये दुष्काळी स्थिती आहे त्याच्यामध्ये सातार जिल्ह्याचा सुद्धा मोठा भाग येतो पुण्याचं पाणी जनावरांचा तारा आणि हाताला काम या तिन्ही गोष्टी महत्व आहेत आत्तापासून फुर्वीचं गावेत असताना अशी स्थिती निर्माण झाल्याच्या सा नंतर शासनाची सगळी शक्ती कामाला लागली मी केंद्रात असतानासुद्धा अशी स्थिती आल्याच्या नंतर सौंदाचा दौरा करून जे काही करता येईल के? ते केलं आज त्याची अत्यंत गरज आहे हे राज्य सरकार दुष्काळग्रस्तांच्या मूलभूत शासनास गर अजिबात लक्ष देत नाही ही अशी स्थिती जर राहिली तर त्यासाठी एका विशिष्ट पद्धतीची काळजी घेऊन संघर्षाची भूमिका घ्यावी लागेल त्याचा आम्ही विचार करतो झाली नाही पण दोन दिवसांत तुम्हाला कळेल देऊ शकतात त्याची काय आवश्यकता नाही देऊ शकतात कदाचित आज दिला असेल माहिती असं की आता केजरीवाल आता केली कशासाठी आम्ही एकतीस तारखेला देशातल्या अन्य भाषांची बैठक बोलवली आणि तिथं आम्ही जागा मैदानावर एक जाहीर सभा सुरू ज्याच्यात सर्व विरोधी पक्षाचे महत्वाचे नेते हे सहभागी आहेत ममता आहेत आणखी अनेक मुख्यमंत्री आहेत माझ्यासारखे लोक त्याच्यात राज्यामध्ये ह्या पॉलिसी केलेली असते महाराष्ट्रात आताच्या सरकारने केली आमचं सरकार असताना केली ह्या पॉलिसी करणारच मग ती आरोग्याची असेल ती शेतीची असेल किंवा अन्य कुठल्या विषयाचे असेल तर त्या ठिकाणी केजरीवालच्या सरकारने राज्याची विविध निर्मिती त्याचा वापर किती वयाच्या वयांना परवानगी द्यावी शाळा कॉलेजपासून किती अंतर ठेवावं धार्मिक स्थि सेवा आहेत त्यापासून किती दूर ठेवावं या सगळ्या गोष्टीची आखे हे करून ती फॉलिसी केली जाते ती फॉलिसी केली म्हणून मुख्यमंत्री नाटक करायची त्यांचे दोन मंत्री अगदी जेलमध्ये म्हणजे हुकुमशाही याचा अर्थ दुसरा काय झारखंडचा आदिवासी मुख्यमंत्री गेले तीन महिने जेलमध्ये आदिवासी समाज झारखंड हे आदिवासींचं राज्य आता दिल्ली देशाची राजधानी आज दरातील वर्षांसारखी केजरीवालच्या अटकेची नोंद घेतली तुम्ही बघितलं असेल का अमेरिकां आणि बाकीच्या सगळ्या मीडियाने नी, केंद्र सरकारनं अतिशय टीका केलेली आहे ते आम्हाला अस्वस्थ होतं कारण बाहेरचे लोक आमच्या सरकारनं टीका करतात ही गोष्ट काही देशाच्या दिशेन चालली नाही पण ते घरे अशी स्थिती या सरकारने आणलेली आणि त्याचा परिणाम आज मुख्यमंत्र्याला आता करणं ईश्वर आले हळूहळू याचा विस्तार होईल आणि विविध स्वातंत्र्य हे संकटातील ही दिसते सर्व पत्रकारांचं मनापासून अभिनंदन असत प्रेम लोकसभा निवडणूक होईपर्यंत कायम राहावं